Jay Bhim. मी दीक्षा PRAKASH GAJBHARE. दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Phule Ambedkar Jayanti निमित्त नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीचा भव्य सांस्कृतिक महोत्सव. नांदेड प्रतिनिधी. नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्रातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने Phule Ambedkar Jayanti निमित्त भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. 86 नंबर विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या या कार्यक्रमात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. सामाजिक न्याय, समता, बंधुता आणि शिक्षणाचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाने परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण केले. कार्यक्रमाच्या प्रमुख पार्श्वभूमीवर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर थोर विचारवंतांचे भव्य चित्रफलक झळकत होते. तसेच वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक व राज्यस्तरीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होती. ढोल ताशांच्या गजरात वाद्यवृंद सादर करण्यात आला. तरुण कलाकारांनी आंबेडकरी गीते, नाट्य सादरीकरण, सामाजिक संदेश देणारी सादरीकरणे सादर करत वातावरण भारावून टाकले. महिलांचा, युवकांचा व विविध घटकांचा सहभाग लक्षणीय होता. कार्यक्रमाचे आयोजन करण्यामागे प्रमुख उद्देश फुले आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करताना लोकांना सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने प्रेरित करणे हा होता. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी स्वरूपाचे होते. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेतृत्व, स्थानिक कार्यकर्ते आणि कलाकार यांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला, असे मत आयोजकांनी व्यक्त केले. जय हिंद, जय भारत, जय संविधान.